नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील अत्यंत मोठी बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. ठाकरे गटासाठी मोठी आनंदाची बातमी, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. उद्धव ठाकरे काय म्हणाले पहा. भाजपाचा अजिंक्यपणा महाराष्ट्रातील जनतेने फोल ठरवला. संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी ही लढाई होती. हा विजय अंतिम नाहीये, लढाई आता सुरू झाली आहे. लवकरच विधानसभा निवडणुका येणार आहेत, या देखील आपल्याला भरपूर मोठे यश मिळणार आहे. एनडीए सरकार किती दिवस चालेल याची देखील गॅरंटी नाहीये. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने जनताला जाग आली. महाविकास आघाडी म्हणून आम्ही तिन्ही पक्ष एकत्र म्हणून काम करणार आहोत. इतर पक्षांचेही महाविकास आघाडीत स्वागत आहे. तसेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागा, या ठिकाणी देखील आपल्याला मोठे यश मिळवायचे, अशा प्रकारचं वक्तव्य ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांनी केलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाला यश मिळेल का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.